नमस्कार, welcome back to my channel Sneha smart kitchen. आज बघणार आहोत साबुदाण्याचे पापड. हे दुप्पट फुलणारे पापड आहे. हे जे दाखवणार आहे मी ते दुप्पट फुलतात आणि अगदी कमी तेलात हे फुलले जातात. तर त्यासाठी मी अर्धा किलो साबुदाणा रात्रभर मी हा भिजवून घेतलेला आहे आणि हा मी असा साबुदाणा घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी लहान साबुदाणा एक मिळतो, बारीक असा साबुदाणा मिळतो, तो सुद्धा तुम्ही वापरला तरी चालेल. आता पहिल्यांदा आपण पाणी गरम करायला ठेवूयात. पापड करणार आहे ते आपण इडली पात्रात करणार आहोत. ह्याच्यात छोट्या प्लेटा सुद्धा मिळतात, तर त्या प्लेटा घ्यायची काहीच गरज नाही आहे. तुम्ही हे इडली पात्रात सुद्धा करू शकतात. मी सुद्धा इडली पात्रातच करणार आहे. आधी पाणी गरम करायला ठेवूया. आता आपण पुढे बघूयात. या साबुदाण्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालून घेते आणि एकत्र करून घेऊया. तुम्ही यामध्ये जिरे जिरे सुद्धा घालू शकता. हवे सर चिली फ्लेक्स सुद्धा मिळतात, ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. आता हे एकत्र करून झाल्यानंतर मी याच्यामध्ये कलर घालणार आहे. तुम्ही असे सुद्धा नुसतेच पांढरे केले तरी सुद्धा चालतील. या साबुदाण्याचे मी समान चार भाग करून घेतलेले आहेत आणि तसंच मी हे तीन फूड कलर सुद्धा घेतलेले आहेत. मी एक लाल कलर घेतलेला आहे, ग्रीन कलर घेतलेला आहे आणि पिवळा कलर घेतलेला आहे. तर आता पहिल्यांदा मी एक भाग बाजूला ठेवते आणि ह्या तीन भागांमध्ये मी हा फूड कलर घालून घेते. आणि हा एकत्र करून घेऊया. हा बघा, ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही हे कलर ॲड करू शकता. आता येलो, अगदी हे जे पापड आहेत हे दोन ते तीन दिवसात सुकतात. ह्याला जास्त असं काही हे लागत नाही.
आणि अगदी दुप्पट फुलतात. हे सगळे आता एकत्र करून झालेले आहे. आता हे मी सगळे कलर करून घेतलेले आहेत. पहिल्यांदा मी नुसतंच प्लेन असे करून घेते. हे बाजूला ठेवून देते. एक इडली पात्र घेतलेलं आहे आणि एका इडली पात्रामध्ये मी हे घालून घेणार. मी याला तेल वगैरे काहीच लावलेलं नाही आहे. अगदी हे वर्षभर टिकतात. असे असे हे पसरवून घालायचे. तेल लावलं की थोडे थोडे दिवसानंतर वास यायला लागतो, म्हणून मी याला तेल लावलेला नाही आहे. जर हे वर्षभर टिकायचे असतील तर तुम्ही याला तेल लावू नका. फुंगस असा वास यायला लागतो तेलाचा. आणि ह्याची जी लेअर घालणार ती सगळी लेअर पातळच घालायची आहे. अगदी छान होतात हे पापड. बघा मी हे सगळे घालून घेतलेले आहे. आता इथं बघा बघा बऱ्यापैकी हे पाणी उकळलेलं आहे. आता त्यामध्ये हे घालून देऊयात आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला एक ते दोन ते तीनच मिनिटं आपल्याला ह्याला वाफ काढून घ्यायची आहे. आता एका प्लेटची वाफ निघते तो पण आपण दुसरी प्लेट तयार करून घेऊया. मी सगळ्या आधी पांढरे करून घेते, म्हणजे कलर न घातलेल्या. हे बघा माझी आता ही दुसरी प्लेट घालून तयार आहे. तोपर्यंत आता ती दुसरी प्लेट शिजली असणार. हे बघा ही प्लेट आपली तयार आहे. आता मी ही काढून घेते. एक प्लेट तयार करेपर्यंत आपली दुसरी प्लेट पण तयार होते. आता मी ही काढून घेते. प्लेट तयार झाली, ती काढून घेतली. आता मी ही दुसरी प्लेट घालून घेते. हे बघा ही तयार झालेली आहे. बघा लगेच साबुदाणा आपला हा ट्रान्सपरंट दिसायला लागतो. आता मी ही काढून घेते. आता ह्याच्यातले मी काढून घेते. बघा हे लगेच निघले जातात. अगदी अलगद असे हे काढून आपल्याला सुकायला ठेवायचं आहे. मी अशी एक प्लेट घेतलेली आहे आणि त्या प्लेटवरती मी असं सुकायला ठेवते. असंच मी सगळे करून घेते. दुसरं पण दाखवते. थोडासा गॅस कट्टा लहान असल्यामुळं याच्यामध्ये मला ठेवता येत नाही आहेत सगळ्याच वस्तू. हे बघा, असे आपल्याला हे अलगद काढायचे आहे. हे बघा, मी सगळे असे अलगद काढून घेतलेले आहे. आता दुसरं पण मी काढून घेते. आता मी ते काढलेल्या पात्रामध्ये मी दुसरे हे घालून घेते. असेच मी सगळे घालून घेते. हे बघा, तयार आहेत सगळे करून मी असे एका प्लेटमध्ये ठेवलेले आहेत. आता हे मी उन्हाला ठेवून देते. हे बघा, अगदी दोनच दिवस लागले साबुदाण्याचे पापड वाळवायला. हे बघा किती छान झालेले आहेत. मी कलरचे सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं. बघा, दोन म्हणजे दोनच दिवस लागतात. फॅन खाली सुद्धा तीन दिवसात वाळतात हे. याला अगदी ऊनच पाहिजे असं नाही, हे फॅन खाली सुद्धा सुकले जातात. बघा, माझे हे दोनच दिवसात सुकलेले आहेत. आता मी तळते, तळून दाखवते. हे बघा, मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये सोडते. बघा, पट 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 फुलतात हे. हे बघा, दुप्पट व्हायला लागतात. हे बघा, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत लागतात आणि कमी तेलात होतात. हे बघा, हे बघा, कलरचा सुद्धा घालते मी. अगदी कमी तेल घातलेलं आहे. पट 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 फुलतात. हे बघा, हा सुद्धा तळलेला आहे. हे बघा, तयार आहेत आणि हे भाजलेले पण आहेत, अगदी कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, मस्त आहेत असे. अगदी वर्षभर सुद्धा राहतात, वर्ष दोन वर्ष राहतात आणि छान लागतात हे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही कलर घालू शकता, नाहीतरी स्किप सुद्धा करू शकता. बघा, अगदी हे छान आणि कुरकुरीत झालेले आहे.